नमस्कार पशुपालक मित्रांनो, समृद्ध बळीराजा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत कासदाह म्हणजेच mastitis याविषयी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम mastitis कासदाह म्हणजे काय? कासदाह हा गायीच्या स्तनाच्या ऊतीमध्ये होणारा संसर्ग किंवा जळजळ आहे. त्यामुळे दूध उत्पादन कमी होते आणि दुधाचा दर्जाही खराब होतो. कासदाह होण्याची कारणे: अस्वच्छ गोठा व दूध काढण्याची चुकीची पद्धत, बॅक्टेरियाचा संसर्ग, गायीच्या कासेला इजा किंवा जखम होणे, अर्धवट दूध काढणे किंवा जास्त वेळ दूध काढणे, योग्य आहाराचा अभाव आणि प्रतिकारशक्ती कमी होणे. कासदहाची लक्षणे: कास सुजणे किंवा लालसर होणे, दूध पातळ, गाठाळ किंवा हिरवट दिसणे, दूध उत्पादन अचानक कमी होणे, गायीला ताप येणे किंवा तिला अस्वस्थ वाटणे, कास दाबल्यावर वेदना होणे. कासदहवरती काही उपाय: दूध काढण्यापूर्वी आणि नंतर कास स्वच्छ धुवावी. कास सुजल्यास कोमट पाण्याने शेक द्यावा. औषधोपचार: पशुवैद्यांच्या सल्ल्याने योग्य अँटीबायोटिक आणि मलम वापरावे. संतुलित आहार, मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सयुक्त आहार द्यावा. गायीला आराम द्या. प्रभावित गायीचे दूध वेगळे काढावे आणि तिला स्वच्छ आणि आरामदायी ठिकाणी ठेवावे. कासदह टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय: गोठा नेहमी स्वच्छ ठेवा आणि कोरडा ठेवा. हात आणि दूध काढण्याची उपकरणे स्वच्छ असावीत. गायीला जखम होणार नाही याची काळजी घ्यावी. रोगट गायीचे दूध इतर गायींपासून वेगळे ठेवावे. कासदह हा गायींसाठी मोठा त्रासदायक रोग आहे, पण योग्य काळजी घेतल्यास त्यावर नियंत्रण मिळवता येते. नियमित स्वच्छता, संतुलित आहार आणि त्वरित उपचार केल्यास गायी निरोगी राहतात आणि दूध उत्पादन वाढते. एच एफ गायींच्या आरोग्यासाठी आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.